Nanded जिल्ह्यातील मुदखेड रोहिपिंपळगावातील एका सहा वर्षीय चिमुकलीवर अज्ञात व्यक्तीने अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्या घटनेचा निषेध म्हणून आज माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी त्यांच्या घरी भेट देऊन कुटुंबियाचे सांत्वन केले. मुलीच्या आईने प्रशासनाला विनंती केली आहे की तपास करून त्या नराधमाला कडक शिक्षा द्यावी, अशी घटना दुसऱ्या कोण्या मुलीबरोबर घडू नये यासाठी आरोपीला तात्काळ फाशी द्यावी.
शिंदे. माझी सात वर्षाची मुलगी होती प्रिया निरंजन शिंदे. तिने शाळेच्या तिथे खेळायला गेली होती. त्या पानपट्टीच्या तिथून कोण नेलं की लेकराला माझ्या. येळ येऊ नये तशी माझ्या लेकरावर येळ आणली त्यांनी. मला बोलायला सुद्धा येईना गेले. असं दुसऱ्यावर तरी घडू नये, दुसऱ्या कोण्या लेकरांवर. त्या नराधमाला शोधून काढावं सर. काय सांगू तुम्हाला, कोणी नव्हते. कोणी म्हणायला बोरं घ्यायला गेलती, पण तिनं बोराला गेली नाही, कुठेही गेली नाही. तिला माळाहून तिथूनच नेलं. त्या पानपट्टीपाशी आलते म्हणून दोन नवीन कोण माणसं होती की त्या माणसांनी तिला भुलून नेलं तिथूनच. तसं कोणाच्याही लेकरावर होऊ देऊ नका, होईल तितकं तपास करा. आता काय माझं लेकरू परत तर येणार नाही, पण त्या नराधमाला हुडकून तरी शिक्षा द्या त्यांना.
मी आज मुद्दाम इथल्या दोन दुःखद घटना गावात घडलेल्या आहेत. तिसरी घटना एक वयस्कर व्यक्तीचा मृत्यू आहे, ते वयामानाने त्यांचा मृत्यू झालेला आहे. पण दोन दुःखद घटना ज्या आहेत ते म्हणजे एका लहान अल्पवयीन मुलगी जिचं वय जेमतेम सहा वर्षाचं असेल, तिच्यावर अत्याचार करून तिचा मृतदेह हा दहा बारा किलोमीटर अंतरावर जाऊन तिथे टाकण्यात आला आणि तिच्यावर अन्याय अत्याचार करणारी मंडळी ही फरार झालेली आहेत. अजूनही कोण आहेत करणारे याच्या बाबतीमध्ये काही स्पष्टता येत नाही. पोलीस तपास सुरू आहे. आता ॲडिशनल एस पी सुद्धा या ठिकाणी माझ्याबरोबर होते आणि आम्ही गावात जाऊन त्यांची पूछताछ केलेली आहे. लहान मुलं आहे, गावाचा विस्तार वाढत चाललेला आहे. थोडासा दुर्गम भागात शाळा आणि मुलं खेळतात, त्यांच्यावर लक्ष अंतर जास्त असल्यामुळे असं थेट लक्ष लोकांचं जात नाही. अशा ठिकाणी ही घटना बहुधा घडलेली आहे आणि त्या लहान मुलीला उचलून, सहा वर्षाच्या मुलीवर उचलून त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आल्याचं सकृत दर्शन दिसत आहे. आता ते रिपोर्ट आल्यावर स्पष्ट होईल की नेमकं कशात काय घडलं आहे, पण तिला मारल्यानंतर तिचा खून करण्यात आलेला आहे असं ते प्राथमिक चर्चेअंती दिसत आहे मला. त्यामुळे तिची पोलीस चौकशीमध्ये लोक सहकार्य करतायत, स्थानिक लोकांचं त्याच्यामध्ये खूप योगदान पॉझिटिव्ह आहे, मदत करायची भूमिका आहे. परंतु शोध करून आरोपी पकडल्याशिवाय नेमकं ह्याचा हेतू काय किंवा कशामुळे घडलं आहे हे स्पष्ट होणार नाही. दुसरा विषय इथला जो आहे, इथला या मागासवर्गीय भागातील एक बावीस तेवीस वर्षाचा मुलगा हा माळेगाव यात्रेमध्ये गेला असता तळ्यामध्ये तो त्याचा मृतदेह सापडलेला आहे. आता हे मारून टाकला आहे का, हे घातपात आहे का, नैसर्गिक बुडून मृत्यू आहे, हे अजून कळायला मार्ग नाही आहे. तर त्याचा तपास माळाकोळी पोलीस स्टेशनला सुरू आहे. आणि इथला पोलीस इथला तपास जो आहे दुसरा त्या लहान अल्पवयीन मुलीचा तो मुदखेड च्या पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. हे सगळं पोलिसा तपासानंतरच याच्यामध्ये अधिक स्पष्टता होईल. पण अतिशय या भागामध्ये घबराट निर्माण करणारा हा प्रसंग आहे या मुलीच्या बाबतीमध्ये. अल्पवयीन सहा वर्षाच्या मुलीला उचलून नेणं आणि त्याच्यावर जे काही प्रसंग घडला आहे लोकांना चीड निर्माण करणारा आहे, दुःखही तीव्र आहे, लोकांमध्ये भीती पसरलेली, शाळेत मुलांना पाठवायचं कसं याच्यामध्ये काल दोन दिवसामध्ये तर मुलं शाळेला सुद्धा जाऊ शकलेली नाहीत, हे वास्तव आहे. त्यामुळे यांना धीर देणं, सांत्वन करणं आणि तपास तातडीने करून घेणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे असं वाटतं.